अल्कोकेमच्या दूषित पाण्यामुळे भडगाव ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका, पशुपक्षी आणि जमिनीचे आरोग्यही धोक्यात. कंपनीवर ठोस कारवाई करा, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबणार. अमर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. गडहिंग्लज तालुक्यातील भडगावपैकी बेरडवाडी येथे असणाऱ्या धान्यापासून अल्कोहोल निर्मिती करणाऱ्या अल्कोकेम फॅक्टरीमुळे भडगाव ग्रामस्थांसह आजूबाजूच्या परिसरातील शेती, पशुपक्षी, जलचर प्राणी या सर्वांचं आरोग्य धोक्यात आलं असून या कंपनीवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा नाईलाजाने आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा अमर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भडगाव ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन 8 दिवसाच्या कालावधीत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की या कारखान्यातील मळीमिश्रित पाणी आजूबाजूच्या ओढ्या, नाल्यात तसेच रिकाम्या माळरानावर सोडून देण्यात येतं. हेच पाणी जमिनीत मुरून परिसरातील विहिरीतील तसेच बोरवेल असणारे पाणी दूषित होत आहे. विहिरीतील मासे या प्रदूषित पाण्यामुळे मृत्युमुखी पडत आहेत. शिवाय या पाण्यावर अवलंबून असणारे जनावरे आणि ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्नही गंभीर बनला आहे. याबाबत तोंडी, लेखी अर्ज विनंत्या करूनही याकडे अद्याप गांभीर्यानं पाहिलं जात नाही. प्रदूषण महामंडळाने देखील याकडे डोळेझाकपणा केला आहे. त्यामुळे 8 दिवसात या प्रकरणाची गांभीर्याने लक्ष घालून कारखाना प्रशासनावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा नाईलाजाने आंदोलनाचा अवलंब करावा लागेल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
साहेब, आमची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आम्ही म्हणणार नाही साहेब की प्रोजेक्ट बंद करा. आम्ही म्हणतोय तिथं काम करणारी पोरं ती आमची नक्की लोकलची असतील, ती नक्की पोरांच्यासाठी रोजगार टिकला पाहिजे. पण रोजगार कधी टिकला पाहिजे साहेब? जी जनता आहे ती जनता जिवंत राहिली तर रोजगार जिवंत राहणार आहे. माणसंच जर या एवढ्या सगळ्या प्रदूषित या सगळ्या गोष्टींच्यामुळं जर माणसं मेली तर साहेब उद्योग चालणं हा फार महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट भूमिका आहे, या सगळ्या त्रुटी ज्या आमच्या काही अटी आहेत त्या त्यांनी पूर्ण 100% बंद करून जर प्रोजेक्ट चालवत असतील तर ठीक आहे, नसेल तर साहेब त्यांनी काय करावं की तुम्ही त्यांना लिगलीरित्या सांगावं ही आमची अपेक्षा आहे. साहेब, तुम्हाला मी 8 ते 10 दिवसाची मुदत देतोय. त्या पद्धतीनं तुम्ही प्रदूषण महामंडळाचे अधिकारी बोलवा, तिथं कंपनीवर बैठक घेऊया का बघा, आम्ही तिथे यायला तयार आहे. तुम्ही प्रांत साहेब, तुम्ही सगळेजण या, तिथली लोकलची लोकंसुद्धा येतात, तुम्ही वस्तुस्थिती बघा. आम्ही सांगालो यापैकी खोटा असेल तर आमचं काही दुमत नाही आहे, पण वस्तुस्थिती सत्य आहे, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. दुसरी एक गोष्ट साहेब, तिथं आता ते आम्ही या निवेदनात लिहाय नाही, पण तिथली परिस्थिती सांगतो. तिथे एक क्रशर आहेत साहेब, मला वाटतं एक 8-10 क्रशर आहेत साहेब, 4-5 क्रशर आहेत साहेब. आणि त्या क्रशरांचं काय आहे साहेब, तो डस्ट जे उडतोय तो डस्ट साहेब पूर्ण तिथल्या नजदीकच्या जमिनीच्या शेतावर चारा सुद्धा खायला.
जनावर चारा खाईना झाले तो साहेब, एवढं परिस्थिती.
त्यामुळं ह्या आम्ही निवेदनात लिहाय नाही साहेब, पण आमचं तेही मत आहे त्या क्रशरवाल्यांना बोलवून घ्या की ते डस्ट जेणेकरून उडून जाता कामा नये, त्याला मग शॉवर सिस्टम बसवता येते किंवा काय करता येते बघा. तेही प्रदूषण थांबणं हे सगळ्या गोष्टी साहेब फार महत्त्वाच्या मुद्द्याचे आहेत. लवकरात लवकर तुम्ही आमच्या या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा याची अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी चव्हाण यांच्यासह शिवप्रसाद तेली, राजू चौगुले, रवींद्र शेंडुरे, बाळासो कोरी, सुभाष चोथे, रविशंकर बंदी, महादेव घोलराखे, शंकर चोथे, बसवराज बंदी आदींसह भडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.